B seven News, चेहरा नव्या युगाचा.
आपण आधी बघितलं असेल इंदिरा गांधी, गांधी त्यावेळेला ब्रँड होते, पण आता आहेत का राहुल गांधी, आता आहेत का सोनिया गांधी? हे काही अशा व्यक्ती होऊन जातात की त्यांचं कर्तृत्व अफाट असतं, वेगळं असतं, पण त्यानंतर त्यांची पूर्ण घराणेशाही चालली पाहिजे आणि चार पिढ्यापुढे तेच नाव चालून म्हणाले आम्हीच ते आहोत, मला वाटतं असं कधी होत नाही. इंदिरा गांधीच्या काळामध्ये सतत अनेक वर्ष इंदिराजी पंतप्रधान होत्या, त्यांचा कार्यकाळही आपण आठवा. पण आता राहुल गांधी म्हणतील की गांधी ब्रँड, तर हा ब्रँड आता चालत नाही, तो नामशेष झालेला आहे. तसा ठाकरे ब्रँडही मला वाटतं हा आता नामशेष झालेला आहे. माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची गोष्ट काही औरच होती, त्यांची विचारधारा, त्यांचं व्हिजन हे वेगळं होतं. पण आता काँग्रेससोबतही चाललो, शरद पवार साहेबांबरोबरही चाललो, आता हिरवे झेंडे आम्ही फडकवणार आणि आमचा ब्रँड आहे, मला वाटतं हे लोकांना काही पटत नाही आणि म्हणून त्याचं उत्तर आता लोकांनीच त्यांना दिलेलं आहे. आणि पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना कळेल की आपला ब्रँड कोणता आहे का आपला बँड कोणता आहे. म्हणून मी आधी सांगितलेलं आहे की महापौर मुंबईचा हा भाजपचा असणार, महायुतीचाच असणार, महायुतीचाच असणार, यामध्ये कुठे शंका नाही. तुम्ही बघा गेल्या काळातही त्यावेळेलासुद्धा एक दोनचा फरक असतानासुद्धा आमच्याकडे बाकी लोकांचा सपोर्ट असतानासुद्धा आम्ही शिवसेनेलाच प्राधान्य दिलं, त्यांचाच महापौर केला. त्यावेळेला झाला नसता पण आम्ही केला. नंतर विधानसभेमध्ये आम्ही एकत्र लढलो, एकत्र लढल्यावर कशा पद्धतीने त्यांनी आमच्याकडे पाठ फिरवली, कशी साथ सोडली हे आपल्यासमोर आहे. आणि म्हणून त्या स्वार्थामुळे त्यांनी मी तर म्हणेल की तो ब्रँडच घालवलेला आहे, ते नावच घालवलेलं आहे. आणि शिवसेना पक्ष जो बाळासाहेबांचा व्हिजन होता, त्यांचा जो विचार होता, त्याला पूर्ण तिलांजली त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता त्यांना कोणी स्वीकारायला तयार नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला चित्र स्पष्ट होईल.